श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, सोमवारच्या दिवशी तुम्ही भगवान शंकराचे काही सोपे उपाय करून त्यांचा आशीर्वाद घेऊ शकतात. हे उपाय केल्याने तुमचे सर्व दुःख नाहीसे होतील आणि तुम्हाला जीवनात अपार संपत्ती मिळेल. प्रत्येक सोमवारी भगवान शंकराचे हे काही सोपे उपाय करा, पैशांची कृपा होईल, घरात सुख समृद्धी येईल. तर ते उपाय काय आहे, कशा प्रकारे करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, सोमवार हा वार भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणतात. जे लोक आर्थिक समस्यांनी त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी सोमवारी काही उपाय करावेत. या उपायांमुळे अनेक अडचणींचे समाधान मिळते. सोमवारचा दिवस शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. साधारणपणे आपल्या सर्वांना जीवनात काही ना काही समस्यांचा सामना करावा लागतो, पण महादेवाचा आशीर्वाद घेतल्याने सर्व प्रकारचे दुःख नाहीसे होतात. असे मानले जाते की भोलेनाथ हा हिंदू धर्मातील एक असा देव आहे जो आपल्या भक्तांच्या प्रार्थना त्वरित स्वीकारतो. तर अशा प्रकारे तुम्ही सोमवारी काही उपाय करू शकता. त्यामधनं पहिला उपाय, तुम्ही जर सोमवारी एखाद्या कंपनीत इंटरव्ह्यू देणार असाल तर घरातून बाहेर पडताना आरशात तुमचा चेहरा नक्की पहा. तसेच यशासाठी मनातल्या मनात भगवान शिवाची प्रार्थना करा. सोमवारी असे केल्याने तुमचे मन सकारात्मक राहील, तुमचं जे काही काम आहे ते चांगलं होईल आणि तुमच्या मेहनतीचा परिणाम तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर आता दुसरा उपाय, जर तुम्ही व्यवसाय करत असाल आणि व्यवसायामध्ये तुम्हाला नफा होत नसेल, पैशांची कमतरता भासत असेल किंवा तुम्हाला तुमच्या व्यवसायात नफा मिळत नसेल, त्यामध्ये आता तुम्ही काही नवीन करण्याचा विचार सुद्धा करू शकत नाही आणि तुमचे मनोबल कमी होत आहे. त्यामुळे कोणतेही नवीन काम सुरू करण्यापूर्वी दोन पांढरी फुलं सोबत ठेवा आणि काम पूर्ण झाल्यानंतर वाहत्या पाण्यात सोडा. सोमवारी असे केल्याने तुमच्या व्यवसायात नफा होऊ लागेल आणि तुम्हाला कुठल्याही नवीन काम करण्याची विचार करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. तुम्हाला जो तुम्ही काही व्यवसाय करत आहात त्यामध्येच तुम्हाला नफा होऊ लागेल. यानंतर तिसरा उपाय आहे की सुख समृद्धीसाठी तुम्हाला सोमवारी स्नान वगैरे आटोपल्यानंतर घराजवळ कोणत्याही शिवमंदिरामध्ये जाऊन पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून ते तुम्हाला शिवलिंगावर ते अर्पण करायचं आहे. तसेच हात जोडून देवाला प्रार्थना करायची आहे. सोमवारी असे केल्याने सुख समृद्धीमध्ये वाढ होईल. त्यानंतर पुढचा उपाय जो आहे जो आहे शत्रूपासून तुम्हाला काही त्रास होत असेल तर तुमचा कोणताही शत्रू असेल त्या त्यापासून तुम्हाला जर काही त्रास होत असेल तर त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी सोमवारी स्नान वगैरे करून भगवान शंकरासमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे.
त्यानंतर शिवाच्या या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. मंत्र अशा प्रकारे आहे, ओम श्याम श्याम शिवाय श्याम श्याम कुरु कुरु ओम. ओम श्याम श्याम शिवाय श्याम श्याम कुरु कुरु ओम. सोमवारी असे केल्याने तुमची शत्रूपासून लवकरात लवकर सुटका होईल. त्यानंतर पुढचा उपाय आहे की तुमचे उत्पन्न वाढवण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर ते तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. शक्य असल्यास गाईचे दूध तुम्हाला अर्पण करायचे आहे. तसेच शिवमंत्राचा अकरा वेळा तुम्हाला जप करायचा आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि गाईचे दूध जे आहे ते तुम्हाला शिवलिंगावर ते अर्पण करायचे आहे. हा नाम जप पूर्ण केल्यानंतर उत्पन्न वाढीसाठी तुम्हाला हात जोडून देवाला प्रार्थना करायची आहे. सोमवारी असे केल्याने तुमचे उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि तुमच्या घरामध्ये पैसा येऊ लागेल. तर अशा प्रकारे यामधनं जे काही तुम्हाला अडचण असेल ते उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. सोमवारी जे काही आपण उपाय करतात त्याचा नक्कीच आपल्याला फळ मिळत असतं. जर आपण सोमवारी भगवान शिवाची मनोभावे सेवा केली तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा मिळत असतो. आपल्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी असो त्या नक्कीच दूर होत असतात. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा यामधनं जे उपाय तुम्हाला जमतील ते उपाय तुम्ही कुठल्याही सोमवारी करून बघा आणि बघा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.